नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती जालना जात आहे काळी, आवक आलेली एक क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार एकशे एक रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे एक रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे एक रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली पाचशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे एक्कावन्न रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली नऊशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे एकाहत्तर रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार आठशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे पाच रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली चार हजार चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे सदुसष्ट रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली चारशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली एक हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती सांगली जात आहे लोकल, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.